रस्तापूर येथे शेतातून २२ गोण्या बाजरीची चोरी, चार जणांविरोधात गुन्हा दाखल. नेवासा तालुक्यातील रस्तापूर येथील शेतात घडलेल्या एका चोरीच्या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये खळबळ उडाली आहे. राजेंद्र दामू लांडगे यांच्या मालकीच्या गट क्रमांक 10 मधील शेतातून अंदाजे 33,000 रुपये किंमतीच्या बाजरीच्या २२ गोण्या चोरट्यांनी लंपास केल्या. ही घटना मे 19 रोजी दुपारी 1च्या सुमारास घडली असून, या प्रकरणी शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की, अशोक दौलत लांडगे, संतोष मोहन लांडगे, सतीश मोहन लांडगे (सर्व राहणार. रस्तापूर) आणि बाबासाहेब गणपत शिरसाठ (राहणार. घोगरगाव, तालुका नेवासा) या चौघांनी शेतमालकाच्या पूर्वसंमतीशिवाय आणि फसवणुकीच्या उद्देशाने हे गोण्यांचे अपहरण केले. या चारही आरोपींविरोधात गुन्हा र. नं. 128/2025 अंतर्गत भारतीय नवीन दंड संहिता (बीएनएस) कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रमेश लबडे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात चिंता व्यक्त होत असून शेतकऱ्यांनी आपल्या मालमत्तेच्या सुरक्षेची मागणी केली आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.